सगळे तरुणाई या ठिकाणी या वडीलधाऱ्यांच्या शुभ आशीर्वादाने या ठिकाणी एक राहण्याचा आपला समाज वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना मी सलाम करतो माझ्याकडे जास्त वेळ नाही माझ्याकडे दहा मिनिटं राहिलेली आहेत आणि म्हणून मला कमी वेळामध्ये असं रेटीत आहे मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो मनीष दादा लोंडे असतील माझे घरटकर असतील ही सर्व तरुणाई अठरा गावातील या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत याज आ, आज आजच आपण जर तयारी केली नाही तर पुढची पिढी घडणार नाही त्यांना आपण कोण आहोत याचंही भान राहणार नाही आणि म्हणून तुमचा स्तुत्य उपक्रम आज मी माझ्या कला मंचाच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि खास करून या ठिकाणी जोरदार टाळ्या होऊन जाते टीव्ही स्टार ढोलकीपट्टू तेजस मोरे यांच्यासाठी मी जाणं या ठिकाणी मला लहान असताना साथ दिली आणि आजही एवढ्या प्रेमासाठी कारण का त्याला बोलवणे इतकं मी आज मोठं नाही की एवढा त्यांची त्यांनी उंची घडलेली आहे आज पन्नास विद्यार्थी शिकत आहेत असतील माझे माझे आणि सगळे जास्त वेळ घेत नाही पण या ठिकाणी खास सोर्य करा असं वाटतं कोकण मन्च कला मंचाचे आमचे मला असलेले आमचे दादा कुर्जळकर गोपाळ खरंडे संदीप सावंत निलेशजी जेपणे संजय कांबळे विनय बने प्रकाश बांदरे समीर तटकरे तुषार बंदरे अमित कातळे आणि सर्व शाही मंडळी यांच्याकडून एक हजार रुपयाचं पाच शिकाले त्याचबरोबर आमचे तेजस मोरे यांचे वडील या ठिकाणी दादा मोरेम आणि त्याच्याबरोबर त्यांचे सुपुत्र गायक का आहेत सुप्र सुप्रसिद्ध सोजस मोरेम हेही या ठिकाणी आलेले आहेत मी त्यांचं मनापासून आभार मानतो माझ्या वस्त्रांचे आभार मानतो माझे सहकारी ऋषिकेश पवार असतील सगळे सगळे मंडळी प्रशांत महाकाळ सचिन महागाज सर्वांचे मनापासून आभार मानतो महेंद्र पारदे यांचे जास्त वेळ घेत नाही ठीक घेत नाही बारी अच्छी वेगळी आहे लोकांना भीती वाटते महाकाळ म्हटल्यानंतर काहीतरी अडजूड उल नाही असं काही काळजी करण्याचे कारण नाही आणि वैषयही कारण नाही आणि म्हणून या ठिकाणी स्तवन गेटवे जास्त वेळ न घेता पवन अवकार ब्रह्म ओकार विष्णु मकार भूळ वैश्वरण ओम कार मुमी हे जगत जग आदि वि आव्हान एखाद्या घेत आहे की अभिमानानं सांगावं जगाचा पोशिंदा जर कोण असेल तो माझा बळीराज आहे कष्ट करी या ठिकाणी कुणबी समाज आहे आणि म्हणून या समाजाचा मेळावा आहे आनंद मेळावा आहे या गीता सगळ्यांनी ताला मला साथ द्यावी अशी एक विनंती करतो प्रयत्न करतो सगळे नवीन चाले आणि म्हणून तुमच्यासाठी लिहिलेली गाणी या ठिकाणी <स्थ> पुर कुण वेंची आम्ही नाही कशाते कमी पुर कुण वेंची आम्ही नाही कशाते कमी गातो गाव उंचन उंच लवा गातो उंचन सणी उंच लवा बळीराज आम्ही आवहद बघा अभिमानाने सांगू जगभर आणि तेव्हा आम्ही आवहद बघा अभिमानाने सांगू जगभर

आणि म्हणून डायरेक्ट गण घेते माझ्याकडे आता मला सात म्हणतो तुमच्या शेवट एक एक कमी करतो एक एक घेतो भारी आहे की नाही अंतर भरपूर आहेत पण तुमच्यासाठी लिहिले नाहीत म्हणून मला काय म्हणता येणार नाही म्हणून म्हणून या ठिकाणी फास्ट मध्ये घेतो गण घेतले या गणाचा म्हणजे या सोहळ्याचा आनंद जर कोण लुट लुटत असेल ही जी संस्कृती आहे ती कुणबी समाजाची संस्कृती आहे ती शेतीवाडी आटपल्यानंतर काम धंदा या ठिकाणी या श्रीहरीचा या गणरायाचा गुणगाण गावं या, या भक्तिरसात नाहून जावं ही कुणबी समाजाची आपली परंपरा आहे ती आज जागली रूपानं आज सादर होते आणि तुम्ही जागलीला प्राधान्य त्याबद्दल मी सलाम करतो आणि गण घेतो तेही तुमच्यासाठी खरे कुणबी आमिषेत करी भात पिकवून नचणी वरी खरे कुणबी आमिषेत करी भात पिकवून नचणी वरी जिण आमचं हे घडा करी दर वर्षानं बघाव आनंदाने गणपती आण तेजर बाय जरा चाली असताना चाली हे इकडे इकडे मी तिकडे स्टुडिओ करत सुद्धा या नवीन नवीन करून लिहिण्याचा प्रयत्न करतो आणि मला म्हणते काढली तुला आज मटणाचा म्हटनाचा दाट होता गटारी होती विचार मला काय सांगू विचार गटारी केली असती गटारी पण ह्या जसे येसने लागलेत ना तस्या कार्यकर्त्यांनी अशी येसन जाऊन ठेवले बोवा आवाज ना आपला कार्यक्रम खरंच नाही म्हणून तुझा यार काढी मला म्हणते काढते खर कुंडमी आम्ही शेत करी खर कुंडवी आम्ही शेत करी हात पिकव

मंडळी वेळ कमी आहे तुमच्यासाठी एवढा मी तयारी झालो असू दे गोड म्हणून घ्या बाईने गवळण काय गवळण आणि म्हणते कांना फोडू नको घागरी आणि म्हणते याच्यावर गवळणीवर काट दे येड येड लागली बरं असू दे आई कांना घागरी फोडायचं तू बाई घागरी फोडणारच पण उगाच तू पावले नको नाही काय मी हाय काली पावडर लावून मिस्ती घोरं मुकडं करून फक्त फुडाले हा मोयला रस्तूच्या समोर हा पावडर पावडरला आले म्हणून नाहीतर आमोषा पण अच्छी लाड तीच्या समोर आणि <laughs> मट्टी याला काक द्या आताय त्याचे चालू तीन आप के प्यार से हम सबते लगी ऐक भाई तू जरी नाही म्हणजे तरी फोडी साडी उगच बावरी नको कशामध्ये मन पण लागाय आवाज तुला साधी या ठिकाणी सोशल कार्यक्रम करायचा म्हणून ऐकत रथ थोडी थोडीन घागरी मुलगी ऐकत राध गेली थोडीन घागरी ऐकत राधी ही राधा ज्या श्रीहरीच्या मामाची बायको आणि ती कृष्णावरती एवढं जीव लावायची मी म्हणत नाही मरत होती म्हणून असं म्हणणं श्रीहरीच्या लिहिलांपैकी ती एक आहे आणि मामाची बायको बरं या मामा श्री हरीचा त्याची बायको राधा ती श्रीहरीवरती एवढे जीवापण प्रेम करायची नवरा असून त्याच्यावर मारायचे हा कसं घेते बघा आता हिचा नवरा पण आहे एवढा जेकण जिकून आपल्याला निवडलेलं आहे आमचा संदेश आहे हा असू देशी

या ठिकाणी प्रश्नाकडे वळतोय बाईंचा विषय विराट राजाच्या नगरी विराटेश्वर नावाचे शिवमंदिर होते त्यांची उंची किती आहे तिथे एक वृक्ष आहे त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्व काय बाईना मी त्याच पहिल्याच म्हणजे दुसऱ्या बारीला पहिली बारी म्हणजे श्रीवर्धनचा झाली दुसरी शिवाजी मंदिराला झाली ला त्या वेळेला मी तिचं उत्तर दिलेलं आहे बाईने शमीचे वृक्ष सांगितलं ते तिने मान्य केलेलं आहे त्याचं महत्व तिला म्हटलेलं नाही कारण शमीच्या वृक्षावरती या अर्जुनाचं गांडी धनुष्य ठेवलं होतं दुसऱ्या कथेमध्ये द्रौपदीनं सफेद कापडामध्ये मुंगालून त्यामध्ये शमीच्या वृक्षावरती सगळे शस्त्र ठेवली होती दुसरे महत्व मी यानंतर सांगणार आहे आणि त्या मंदिराची उंची तिला लांबी पण सांगितली उंचीच नाही सांगितली तर त्याची लांबी आहे सेहेचाळीस फूट आणि उंची आहे बहात्तर फूट ही बाई मी काढलेली नाही माझ्या घरात बसून केंद्राचं जे पुरातत्व विभाग पुरा आहे की जिथे विराटेश्वर जे मंदिर आहे त्याची उंची केंद्रीय उंची आहे असं चार पाच ठिकाणी नोंदी गावल्या अगं येणे तू जर स्वतः ग्रंथ लिहिला असं तुझं इकडे आण आणि मला सांग इतकी खोतारडी बाई नायक बाई असेल नाही यावर मध्ये ते हे खोतारडीवाई एक, खोतार एक नंबर मी भांडतो विचार असंच म्हणत नाही त्याला काहीतरी आहे आणि त्याचं महत्व असं आहे हिंदू धर्म ग्रंथामध्ये सांगितलेली दोन झाडे शनी किंवा शनीचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात हे शमी वृक्ष आणि पिंपळ वृक्ष या दोन झाडांची पूजा केल्याने शनिदेवाचा प्रभाव कमी होतो शनिदेवाच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करण्यासाठी घराभवती शमीचे झाडे लावावी यासाठीची याशिवाय ती फुले व पाने शनीच्या नकारात्मक प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो आता रामायणातही वनस्पतीचे महत्व सांगितले आहे लंकेवर ज्या वेळेला युद्ध घोषित करण्यापूर्वी भगवान रामाने शमीच्या झाडासमोर प्रार्थना केली त्याचप्रमाणे अर्जुना अर्जुनाने वनवासात ब्रहनडाचे रूप धारण केले तेव्हा त्याने आपले दिव्य धनुष्य शमीच्या झाडावर लपवले होते ही त्याची महती आहे अजून जर तुला हे महत्व पडलं नाही तर माझ्याकडे त्याचे औषधी महत्व किती आहे ते मी तुला सांगतो प्रत्येक बारी आता हे जर पटलं नसतं तेव्हा ग्रंथात केले नाही बाई नाही बाई विचित्रही हे गुंड ग्रंथ आहे दाखवत पण नाही या ग्रंथात आमच्याकडे आम्ही दाखवतो काय माझ्या समोर लिखाण आहे त्याच बघा सगळ्यांनी आणि बाय ग्रंथाला किंवा ज्या उत्तराला काहीतरी बेस आहे कुठं तरी मान्य करायची घे जर घुरून शिकवून नसेल ना बारीक करू नको तुमची योग्यता नाही हे प्रश्न उत्तर सारखं बारी आहे हे दिसतं गाडी गाणी सादर केली म्हणजे होत नाही आणि म्हणून सर्वांनी या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगतो शमीचं झाड लावा त्याची पानं खैराच्या पानासारखी असतात बारीक झाड असतं त्याला जास्त पाणी लागत नाही काटेरी असत पण त्याचं जसं दर्शन घेतो ना पण मुंसाचं दर्शन घेतल्यानंतर दिवस चांगला जातो हा मी अनुभवतो तुम्ही पण अनुभवला असत तसं शमीच्या वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अडलेली कामे होतात हे शमीच्या वृक्षाचं महत्व आहे आजपासून तरी तुम्ही दारात लावा बारीचं एवढं जरी सापडलं झालं तरी चालेल माझ्या दारात आहे म्हणून तुम्हाला सांगतो कारण का आमच्या दारात नसेल तरी तुम्हाला सांगायचं उपयोग नाही आमच्या दारात मी गणपतीला जाऊ दे सगळे वडीलधारी मंडळी आहेत अध्यक्ष मंडळी सगळी वारकरी मंडळी आहेत वारकऱ्याच्या वेशामध्ये या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना आनंद लुटलेला आहे या सोहळ्याचा आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ घेतला एक पद घेतो आणि एक या आपल्या मंडळाच्या नावाचं एक पद घेतो बरं ना आम्ही बारीस ना जरा सांग आता काय तुम्ही सांगा फक्त मला आदेश आम्ही आमचं काय म्हणणं नाही तुम्ही सांगितला ओके ओके घेऊ ना नाग ना मी विरोधाने म्हणून घेतो केवढी जाडजुड आहे काही दिवसांनी तिला साडी पण पुरणार नाही निस्त्या खायचं माहिती जरा बाई काम कर कष्टाची कामं कर म्हणजे अशी उशीर चढ पातळ आणि म्हणून म्हणते सांगू आणि माई भाऊ या ठिकाणी आहे आणि म्हणून समजायन तुम्ही आपल्या नवऱ्याला आहे ना मी माझ्या कार्यक्रमात सांगत असतो भारुडाच्या पण आज तुम्हाला सांगतो नवऱ्याला आहे ना असं जपाना की त्याचा एवढा ताण आहे तो हलका करण्याचा प्रयत्न करा तुमचा संसार सुखाचा होईल कारण का माहितीये काय आज अवलोकन करा या ठिकाणी महिला वर्ग असतील तर जास्त प्रमाण अटॅक हे पुरुषांचा आहे स्त्रीला अटॅक जास्त येत नाही अत्यल्प आहे म्हणजे म्हणतात ना शंभरातल्या तीन टक्के असेल एवढंच अटॅकचं प्रमाण स्त्रियामध्ये कारण का त्या व्यक्त होतात एकमेकी समोर किंवा रडून व्यक्त होतात पुरुष व्यक्त होत नाही आणि म्हणून त्याला जास्त अटॅक येतात आणि म्हणून स्त्रियांनी आपल्या नवऱ्याला जमलं पाहिजे त्याला पाठ जीव लावलं पाहिजे संसार तुमचा सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही बारीमध्ये सांगतोय आणि म्हणून म्हणतोय अस तुम्हाला सांगू न फुग खाऊ बघा बघ खाऊ बघ खाऊन जा परत कसं तुम्हाला सांगू दौऱ्यावरती करते रा करीना घर काम सदोरी करते आराम बघाई न जाम नुसती फुगले का बघाई न जा नुसली फुगले we oh सपना त्याचं प्रेम माझ्यावरती नितांत आहे आणि दरवर्षी महामाईची सेवा करण्यासाठी मी पिसईमध्ये असतो अशा म्हणजे भगवान दादा नरवणकर अरविंदजी मादलेकर पिसई कातकरवाडी या ठिकाणी मोठं नामवंत शाहीर या ठिकाणी आपल्याला तुम्ही निघून गेले फक्त दोन ओळी त्यांचे घेतो त्यांची फरमाईश आहे आणि त्यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारदर्शन दिलेलं आहे गेले उदय बुवा सोडून संग झाल संग झाल कस महामाई येते आठवण या शाहिराची म्हणते पिसईची तरुणाई हेत्या आठवडिया सांगिरांची की मारते किसही जी दवनाई हेत्या आठवडिया चाले राजी पटके किसही जी दवनाई ठिकाणी कुणबी समाज विकास संपूर्ण गीतासाठी आले मी त्यांचा मनापासून आभार मानतो धन्यवाद या ठिकाणी समाजाचं चा तुमचं चाललेलं कार्य अठरा गावाचं जो आपला विभाग आहे नवर्य विभाग आणि म्हणून त्याचं गीत या ठिकाणी वेळ झाल्यामुळे आपण मी सांगतोय म्हणजे म्हणणार नाही मी दुसऱ्या बारीत घेईन तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो दुसऱ्या फेरीला तेजरबाईलाही शुभेच्छा देतो चांगली बारीक आणि नंतर आमचे होणार आहे काही एक मिनिट असेल का दोन मिनिट असं दे तुम्हालाही भरपूर शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद था